नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. माजी खासदार भावना गवळी दिग्रस मतदारसंघाचा दौरा करणार. स्क्रिप्ट लिहिणाऱ्यांनी पक्षाचा घात केल्याचा केला आरोप. भावना गवळी ऍक्शन मोडवर. आपल्याच पक्षातील विघ्न संतोषी नेत्यांनी आपल्या विरुद्ध षडयंत्र रचून खोटी स्क्रिप्ट लिहिली व आपली तिकीट कापली, कारण त्यांना माहिती होती की कितीही प्रयत्न केले तरी आपणास ते निवडणुकीमध्ये पराभूत करू शकत नव्हते. त्यामुळे षडयंत्र रचून आपली तिकीट कापली व स्वपक्षाचा घात केला, असा आरोप माजी खासदार भावना गवळी यांनी केला. आज दिनांक सहा जून रोजी यवतमाळ येथे आल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. लवकरच आपण संपूर्ण दिग्रस मतदारसंघाचा दौरा करून पुढील रणनीती ठरवणार असल्याचे भावना गवळी यांनी जाहीर केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.